श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज दिनांक आहे 23 नोव्हेंबर आणि वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेला आहे कालभैरव जयंतीचा खूप मोठा दिवस. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. कालभैरव जयंतीचा जो प्रारंभ आहे तर तो 22 नोव्हेंबरला संध्याकाळी 6:07 होणार आहे. तसेच 23 नोव्हेंबरला रात्री 7:56 याची समाप्ती होणार आहे. म्हणूनच आपल्याला ही जी जयंती आहे तर ती 23 नोव्हेंबरला साजरी करायची आहे. कालभैरवांना पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांचा नायक म्हणून ओळखले जाते. कालभैरव जयंतीला कालाष्टमी असंही म्हणतात. या दिवशी भगवान शिवशंकरांच्या उग्ररूप असणाऱ्या कालभैरव नाथाची पूजाही केली जाते आणि त्यांची जयंती साजरी केली जाते. शत्रू आणि धनाशी संबंधित समस्या दूर करण्यासाठी हा जो दिवस आहे तर तो अतिशय प्रभावशाली मानला जातो. या दिवशी कालभैरवाची पूजा केल्याने, सेवा केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये जे काही अडीअडचणी आहेत तर त्या दूर होऊन जातात. तो कोणी कालभैरवाची या कालभैरव जयंतीच्या दिवशी संध्याकाळी पूजा करतो त्यांना अपेक्षित फळ हे प्राप्त होते. या दिवशी कोणता शत्रू तुमच्या कामामध्ये अडथळे निर्माण करत असेल तर कालभैरवाची या दिवशी आपण पूजा सेवा केल्याने त्याचा देखील नाश होऊन जातो. या दिवशी कालभैरवांची पूजा केल्याने भूतबाधा, त्याचबरोबर काही दोष आपल्याला लागलेले असतील, काही अडचणी आपल्या कामामध्ये येत असतील, अशा सर्व नकारात्मक शक्तींचा नाश होतो. आणि म्हणूनच बघा, या दिवशी जर आपण काही उपाय जर केले तर त्याचे पुण्य फळ देखील आपल्याला प्राप्त होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही आज केला तर तुमच्या जीवनामध्ये जे काही शत्रू असतील किंवा काही विघ्न, अडचणी, दोष किंवा काही नकारात्मकता असेल किंवा काही वाईट शक्ती तुमच्या मागे लागलेली असेल तर हा उपाय केल्याने ती नक्कीच दूर होऊन जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय सांगणार आहे तर आपल्याला या ठिकाणी असा एक दिवा लावायचा आहे. फक्त असा हे एक दिवा जर आपण या ठिकाणी लावला तर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल त्या शत्रूचा नाश होऊन जाईल आणि त्याचबरोबर तुमच्या मागे जर एखादी इडापिडा किंवा वाईट बाधा लागलेली असेल, जादू टोना कुणी केलेला असेल तर तो सुद्धा दूर होऊन जाईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये जय कालभैरवनाथाय असं म्हणून लिहून टाका आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. तर पहा आपल्याला या तर पहा हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. आज संध्याकाळी तुम्ही हा उपाय संध्याकाळी 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये जो काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो अतिशय प्रभावशाली आहे. ज्या बी घरामध्ये हा उपाय केला जाईल घरामध्ये असणारी नजरबाधा, इडापिडा, शत्रुत्रास, पितृत्रास, त्याचबरोबर शत्रुबाधा, ग्रहदोष, वाईट शक्ती यापासून नक्कीच तुमची जे काही सुटका आहे तर ती होणार आहे. तर पहा, जर एखादा तुमचा शत्रू आहे आणि तो तुमच्या प्रगतीवरती लक्ष ठेवून असेल, तुमची प्रगती त्याला झालेली देखवत नसेल, नकारात्मक शक्तीच्या पद्धतीने तुमच्या कामामध्ये शत्रू जर अडथळा निर्माण करत असेल तर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या कामामध्ये कोणताही शत्रू अडथळे निर्माण करणार नाही, उलट त्या शत्रूचा नाश होऊन जाईल. बऱ्याच वेळा सर्वांना माहीत असेल की अशी जळाऊ प्रवृत्तीची लोक आपल्या आजूबाजूला नक्कीच राहत असतात आणि हे जळाऊ प्रवृत्तीची लोक आपली प्रगती होऊ देत नाही. असे व्यक्ती आपलं वाईट कसं होईल यासाठी खूप प्रयत्न करतात, आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये ते अडथळे आणत असतात. अशा शत्रूंचा नाश करण्यासाठी हा दिवस अतिशय प्रभावशाली मानला जातो. त्याचबरोबर हा उपाय तुमच्या घरामध्ये धनप्राप्ती होण्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो. आजच्या दिवशी हा जर उपाय तुम्ही केला तर तुमच्या जीवनामध्ये ज्या काही वाईट गोष्टी आहेत, काही वाईट संकट, अडचणी, दोष असतील तर त्या नक्कीच दूर होऊन जातील. हा दिवा लावल्याने तुमच्या जीवनातील जे काही प्रगतीचे मार्ग आहेत तर ते मोकळे होतील आणि तुम्ही यशाच्या शिखरावर पोहोचताल. इतका हा प्रभावी उपाय आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे तर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हळद आणि कुंकवाच्या साह्याने पेस्ट करून त्या साह्याने एक स्वास्तिक काढायचा आहे. स्वास्तिकला 4 बिंदू साईडच्या 2 रेषा ह्या द्यायच्या आहेत आणि त्यानंतर हा तुम्हाला यासाठी चौमुखी दिवा तयार करायचा आहे. तर एक चौमुखी दिवा तुम्ही कणकेचा बनवा किंवा मग तुम्ही एखादी पंती आहे त्यामध्ये तुम्ही 4 वाती टाकून त्याचा चौमुखी दिवा तयार करू शकता. 2 वातींची एक वात करून आपल्याला ह्या 4 बाजूला 4 वाती लावायच्या आहेत. यानंतर तुम्हाला ती जी प्लेटमध्ये स्वास्तिक काढलेली आहे त्या स्वास्तिकवरती मुठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर हा चौमुखी दिवा त्यावरती आपल्याला ठेवायचा आहे. यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर जे असेल ते घालू शकता, त्यामध्ये थोडीशी मोहरी तुम्हाला घालायची आहे. हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये 11 अखंड तीळ जे असतात काळे तीळ, तर ते टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला 11 उडदाचे दाणे देखील त्यामध्ये टाकायचे आहेत. आता हे कसं टाकायचं तर एक तीळ आणि एक उडीद हातामध्ये घ्यायचा आहे. हातात घेतल्यानंतर तुम्हाला ओम कालभैरवाय नमः असं म्हणत त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक उडीद आणि एक तीळ टाकायचा आहे. अशा पद्धतीने जे 11 घेतलेले आहेत तर 11 वेळा म्हणून त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फूल, धूपदीप दाखवायचा आहे आणि तिथे बसून एक वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. त्या घरामध्ये कालभैरव अष्टकमचं पठण केलं जातं त्या घरामध्ये कधीही इडापिडा, शत्रुत्रास, वाईट शक्ती, दोष हे राहत नाही. आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला कालभैरवांना प्रार्थना करायची आहे की तुमच्या जीवनामध्ये जे शत्रू असतील, तुम्हाला शत्रूचा त्रास होत असेल किंवा काही बाधा, काही वाईट शक्ती, काही दोष असतील, काही गुप्त शत्रू असतील ते दूर होण्यासाठी, तुमची दारिद्र्य, गरिबी ही निघून जाण्यासाठी आणि कालभैरवांचे तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी तुम्हाला प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा दिवा तिथून उचलायचा आहे आणि तुमच्या घराजवळ जर बेलाचं झाड असेल तर त्या बेलाच्या झाडाखाली नेऊन लावायचा आहे. बघा, जर तुमच्या घराजवळ एखादं बेलाचं झाड नसेल तर तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो तुमच्या घराच्या आग्नेय दिशेला लावायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर कालभैरवांचा वास बेलाच्या झाडामध्ये या दिवशी जास्त प्रमाणामध्ये असतो, त्यामुळे तुम्ही हा दिवा तिथेच लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न हा करा. कालभैरव हे महादेवांचेच एक रूप आहे आणि महादेवांना बेलाचे झाड अतिशय प्रिय आहे. उपाय जर आपण केला तर आपल्याला कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्ती, शत्रुत्रास यासारख्या गोष्टी होणार नाहीत आणि जर झालेल्या असतील त्यासुद्धा नष्ट होऊन जातील. तर बघा, हा दिवा जर तुम्ही बेलाच्या झाडाखाली लावलेला असेल तर तो दिवा तुम्हाला परत घरी उचलून आणायची गरज नाही. जर तुम्ही हा दिवा तुमच्या घराच्या आग्नेय दिशेला लावलेला असेल, तुम्हाला तो दिवा दुसऱ्या दिवशी उचलायचा आहे आणि एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तर असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही हा दिवा जास्तीत जास्त कणकेचा लावण्याचा प्रयत्न करा. जर कणकेचा दिवा लावणं शक्य नसेल तरच तुम्ही मातीच्या पंतीचा लावू शकता. तर पहा, तुम्हाला जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.